हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी भाग्यश्री आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता मी इथं ठेवलेलं आहे पाणी तपायला एका पातेल्यामध्ये. आंघोळ वगैरे करते. सकाळी उठले होते तर मग पुढे चिकचं ते झालेले, पण आता आंघोळ करते, मग बाकीचं सगळं पाणी वगैरे दाखवते, चिकाची सगळी प्रोसेस दाखवते कशा होतील आजच्या कुरड्या, तुम्ही नक्की बघा.
तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी भाग्यश्री आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मला करायचे आहे कुरडया. तर मला आजीने सकाळी आवाज दिला आणि मला म्हणाली, बाई उठ आणि बाहेर अंधार आहे का बघ, म्हणजे आभाळ वगैरे आहे का बघ म्हणे, आभाळ असेल तर मग त्या अंदाजाने कुरडई टाक म्हणे. तर मग मी जाऊन बघितलं तर सकाळी थोडं वाटत होतं, पण मग नंतर साडेसात आठ वाजता ऊन पडायला लागलं. तर आजी म्हणे, अगं थोडंसं ऊन दिसतंय तर काय करायचं बघ म्हणे. मग म्हटलं पडलंयच तर करूनच टाकते म्हटलं, कशाला उगाच मागं ठेवायचं. तर आता मी इथं उठली, पाणी ठेवलं, आंघोळ केली, चहा वगैरे घेतला आणि म्हटलं आता बाकीचं जे काय आहे ते प्रोसेस करते मी. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी इथं पातेला घेऊन चाललेली वरती. आपल्याला चिकाची प्रोसेस करायची, म्हणजे पाणी वगैरे तापवायला ठेवायचं आहे, चूल पेटवायची आहे, पाणी तापवायला ठेवायचं आहे, मग त्याला उकळी आणायची, त्याला पण भरपूर एक दीड तास लागतो. म्हणजे काड्या चांगल्या असल्या, जास्त हे असल्या की मग म्हणजे व्यवस्थित होतं सगळं. तर हेच म्हणजे तुमच्यासोबत मी आज कुठं शेअर करणार आहे. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी चिकाची चाळगाळ केलेली आहे. तर ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर स न नक्की सगळ्यांनी बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि मी सगळी चि चिकाची चाळगाळ बरोबर केली का नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी इथं वरती आलेली आहे आणि आईला म्हटलं, आई मला तू काड्या काढून दे किंवा कुठे ते मला सांग म्हटलं. तर आई म्हणे, अगं तुला भेटणार नाही म्हणे, तर मी काढून देते. तर आईनं मला काड्या काढून द्यायला आली होती. इकडे तुम्ही बघू शकता, इथे आईनं आता तिथं गवऱ्या वगैरे आहे वाटतं, काही नारळाचे खांड वगैरे आहे, तर ते सगळे काढून देत होते मला. म्हणे हिच्यातलं कोरडं कोरडं लाव आणि चूल पेटव म्हणे. म्हटलं ठीक आहे. तर आईनं थोडंफार काढून दिलं, माचीस आणून दिली. मी आता इथे पातेलं वगैरे घेऊन आलेली आहे. चला म्हटलं आपण आता तोपर्यंत सुरुवात करू. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी ऊन वगैरे पडलेलं आहे आणि मी आता इथं मस्तपैकी आपल्या कुरड्याची तयारी करत आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि नक्की मला चीक घोटता येतो का तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आणि हे ना आता मी पहिल्यांदा चीक घोटत आहे बरं का.
आमच्या गावी आमची सासूबाई, काकू मला पण सांगायच्या घोटायला, पण शेवटी कसं अनुभवी व्यक्तींचा ना आपला फरक पडतो ना. तर ह्या कुरड्या मी स्वतः आणि फर्स्ट टाईम बनवणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ न स्किप करता सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करत जा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला, जेणेकरून आणि तुम्हा तुमच्याकडे पण जर काही असं वेगवेगळी पद्धत असेल तर नक्की मला सांगा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडेल नक्की मला तुम्ही पण कमेंट्स करून सांगत जावा. ओके, तर चला मी तुम्हाला आज संपूर्ण कुरडईची प्रोसेस सांगणार आहे आणि मी ती प्रोसेस बरोबर करते का नाही मला नक्की सांगा. काही जर चुकलं फिकलं असेल तर हे पण नक्की सांगत जा. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आता मी ना इथे काहीतरी कागद वगैरे बघत होती, पण इथे ना एक दोन प्लास्टिकचे पे पेपर होते, तर मी त्यांनाच असं माचीसची काडी लावून हळूहळू पेटवत होती, जेणेकरून त्या लाकडाला एकदा जाळ पकडला की मग बाकीच्या काड्या आपोआप शिलकतात.
तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी इथं तर सगळ्यांनी न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा.
तर मी हेच पातेल्यामध्ये पाणी तापायला ठेवलं होतं, पण मला मला ना ती म्हणजे तिच्यामध्ये थोडीशी कशी धूळ वाटत होती. तर मी ना इथं काहीतरी एक कपडा शोधत होती, पण मला काही कपडा भेटला नाही. तर मग मी इथं खाली गेली आणि एक कपडा आणून ना त्या पातेल्याला लावून म्हणजे त्या हंड्याला लावून ते चांगलं पाणी त्याच्यामध्ये मी टाकणार होती आणि जेणेकरून की म्हणजे जेणेकरून जे काही धूळ वगैरे आहे ती त्याच्यात जाणार नाही. तर तुम्ही इथं बघू शकता मी त्या हंड्याच्या तोंडाला कापड बांधलेलं आहे आणि जे काही आता इथे जाळ वगैरे लावते आणि मस्तपैकी पाण्याला पटापटा उकळी येते. आणि आता वाजले आहे आठ नऊ नऊ वाजत असतील आता, जवळजवळ मला इथं आता बारा एक तरी वाजतीलच कुरड्या करायला, कारण की आता तपायलाच थोडंसं लागलं होतं. तर आता इथं बघू शकता थोडंफार काड्या आहे, तर मी त्या इथं फुकणी नसल्यामुळे ना थोडंसं क जाळाला त्रास होत आहे जाळ लावायला. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ कंटिन्यूमध्ये पूर्ण करा आणि व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आता तुम्ही इथं बघू शकता इथं आता जाय चालू आहे पाण्याखाली आणि इथं पाणी तापत आहे मस्तपैकी. हा हंडा जो आणून ठेवलेला होता तो बाजूला ठेवलेला आहे मी. आणि आज आपण मस्तपैकी कुरड्याची तयारी करत आहोत. तर त्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं टाकावं लागतं ना, तर तुम्ही सगळ्यांनी तुम्ही बघू शकता इथं जात चांगला चालू आहे, पण पाण्याला उकळी यायला भरपूर वेळ असा लागणार आहे, कारण की ते थोडंसं कसं ना चूल छोटी आहे ना, मोठी असते तर त्याच्यात चार पाच लाकडं एकखट्टी टाकून दणदण जायला लागतो, पण छोटंसं चूलचं तोंड असल्यामुळे दोनच काड्या आणि थोड्याफार गौऱ्या वगैरे आणि नारळाचे जे हे आहेत टलपर कडक ते टाकून मी तर पाणी मस्तपैकी तापून घेते. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते इथे पाणी तापेपर्यंत मी खाली आलेली आहे आणि हे जो काही चिक वगैरे चिकावरचं जे काही खराब पाणी होतं निघालेलं, लाल तांब म्हणतात, ते सगळं काढून घेतलेलं आहे. आणि चिक पण छान प्रकारे फोडून घेते, जेणेकरून म्हणजे वरती पातेल्यामध्ये टाकायच्या वेळेला तो खाली बसणार नाही. कारण की चीक आता असा असतो ना, पण जेवढं त्याला हे करा तेवढा तो खाली खाली बसत जातो. तर आता इथे आम्हाला ना दोन्ही चीक एकत्र करायचे होते. तर तुम्ही इथं बघू शकता, मी आजीला एकदा परत आवाज दिला की म्हटलं आजी एकदा येऊन चीक बघून जा, जेणेकरून मग मला थोडंफार वेगळं वगैरे काढायला. तर आजी म्हणे काय होत नाही म्हणे, चांगलं आहे म्हणे, आणि फक्त तुला कोरडेसाठी कोणता चीक वेगळा करायचा आहे चांगल्या आणि तिळाच्या कोरड्यासाठी कोणता चीक करायचा आहे हे तू तुझं बघ म्हणे. म्हटलं चालेल. म्हटलं चिकाच्या थोडाच करायच्या, तिळाच्या जास्त करते, जेणेकरून म्हणजे तिळाच्या खाता येतात, ह्या बिना चिकाच्या खाता येत नाही म्हटलं, बि बिना तिळीच्या खाता येत नाही. तर तुम्ही इथं बघू शकता किती घट्ट प्रकारे ची हे हे आहे <clears throat> चिक. तर आजी म्हणे बाई चम्मचने नको हलवू म्हणे, ते ये आणि मिक्स कर म्हणे त्याला हाताने, म्हणजे तुला खाली समजेल की कुठे कसं कसं चिपकलेलं आहे. चम्मचने एवढा समजणार नाही आणि त्याच्याने असं गाठा गाठा वगैरे होऊन जातील म्हणे. तर आजी इथं सांगत होती मला. तर मग मी एक दोन चमचे मारले आणि नंतर मग बाकीचा हाताने मिक्स करणार आहे.
तर आता आजी मला इथे म्हणाली होती की तुला तिळाच्या कुरड्यांसाठी किती बाजूला काढायचे तू त्या हिशोबाने काढून ठेव. तर मी त्या चम्मचने काढायला लागली होती. तर आजी म्हणे चम्मचने नको, किती वेळ काढत बसशील म्हणे, तू डायरेक्ट त्याच्यामध्ये बाटलीच कानी कर म्हणे, त्या अंदाजाने मग आपण हे करू म्हणे. तर मग आता तुम्ही इथं बघू शकता मी एका वाटीमध्ये मीठ वगैरे घेऊन आलेली आहे. तरी पण अजून इथं पाण्याला काही उकळी आलेले नाही आणि जेवढ्या काड्या मी लावलेल्या होत्या त्या सर्व संपलेल्या आहे.
अजून आता थोड्याशा काड्या लावून तुम्ही बघू शकता आता पाण्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे.
आणि परत मग.
आणि आता याच्यातलं अर्धं पाणी आपल्याला एका साईडला काढायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकून परत एक आपल्याला पाण्याला छान प्रकारे असे उकळी घ्यायची आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे करतात का नक्की मला सांगा. आणि वेगळं पाणी कशासाठी काढायचं, कारण की एवढं सगळं याच्यामध्ये जर टाकलं ना तर तो एक तर पातळ होऊन जाईल की नाही तर किंवा कमी पडेल. कमी तर पडणार नाही, त्याच्यासाठी शिल्लक पाणी आम्ही तापून घेतलेलं आहे. तर आता इथं बघू शकता पाणी वगैरे काढून घेतलं. त्याच्यानंतर जो काही चीक होता तो मस्त तिच्यात टाकून घेतला आणि पटपट घर एकदम घरघर घोटून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता बहिणीनं एका हाताने मोबाईलचं शूट पण चालू आहे आमचा, कारण की इथं स्टँड ठेवायला जागा नाही आहे आणि खूप कोपऱ्यामध्ये आहे ना चूल, तर ते कुठं ठेवायचं, काय ठेवायचं, कसं ठेवायचं. तर इथं बहिणीला म्हटलं तू फक्त एका हाताने थोडंसं दाबून धर, मी पटपट त्याच्या फिरवून घेते म्हटलं, जेणेकरून म्हणजे खाली लागणार नाही आणि किंवा जे काय असतं म्हटलं ते तर जे काय असेल त्या गाठ वगैरे फुटून जाईल. तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे आम्ही चीक घोटायला लागलेलो आहे. तर चीक बरोबर घोटता आला का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता या तुम्ही बघू शकता मस्तपैकी इथं चीक हे झालेलं आहे. तरी आम्ही त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत करत आणि आम्ही चीक चुलीच्या खाली घेऊन घोटलेला आहे, चुलीवर घोटलेला नाही आहे, कारण की खालून जाळा असला ना तर लगेच ते लगेच घट्ट होऊन येतं आणि समजत नाही तिच्यात पाण्याचं प्रमाण किती टाक.
हॅलो नमस्कार, आता तिकडं तुम्ही बघू शकता धूर निघतोय तिथं ना चीक टाकलाय शिजायला. आजी आम्ही होतो म्हणजे घोटलं मी, मीठ पण टाकलं माझ्या अंदाजाने, व्हिडिओमध्ये दिसेलच पुढे तुम्हाला. आता इकडं बाजूची गच्ची आहे, इकडं टाक टाकायचं आहे, मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा. आणि कुरड्या कसं झालं नक्की कमेंट करून सांगा.
तर चला आता आपण इथं उघडून बघू की चिकाला कलर कसा आलेला आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता मस्त की चिकाचा कलर बदललेला आहे. आणि इथं ना आमच्या इकडे असं करतात, चीक वगैरे घोटून झाला, एक वाफ घेतल्यावर ना थंड पाण्याचा हात घ्यायचा, पाण्याचा हात करायचा ओला आणि गरम चिकामध्ये असा असा मारायचा. आपण पीठ कसं थापतो असं थापायचा. ओल्या थंड पाण्याच्या हाताला जर चीक चिपकला तर समजायचं की थोडंसं कसर आहे, आणि जर हाताला जर चीक कधी चिपकला नाही तर समजायचं की चीक आपला झालेला आहे. तर मी तसंच काहीतरी करणार होते. तर तुम्ही इथं बघू शकता मला थोडंसं काहीतरी बहीण आवाज मारत होती खाली, तर मग मी त्याच्याकडे बघायला गेली होती. तर मी तुम्हाला दाखवते आणि थोडं थोडं त्याला फिरवायचा प्रयत्न करते मी. आणि आता इथं माझ्या कुरडा टाकेपर्यंत ना बहीण थोडंसं स्वयंपाकाचं बघणार आहे आणि आई तिचं तिचं बाकीचे काही कपडे वगैरे धुवून काढेल किंवा आईला एवढं सुचत नाही ना किचनजवळ, तर मग त्याच्यामुळं मग थोडंफार करत असतो आम्ही आलं की आईला. मग आईचं आम्ही नसल्यावर मग आई आणि आईचे कामं, अशी गोष्ट आहे. तर इथं बघू शकता आता मी ओल्या पाण्याचा हात घेतलेला आहे आणि तुम्हाला दाखवते, चिपकत नाही अजिबात, थोडंसं सुद्धा हाताला लागत नाही, काहीच नाही आहे. तर इथं झालेलं आहे पूर्ण चीक. तर तुमच्याकडं असंच चेक करता का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता मी ना इथे खाली आलेली होती, चीक वगैरे झाला म्हटलं एकदा जाऊन येते, थंड पाणी एक ताट वगैरे आपलं चीक कुरडे साचा हे दोन तीन वस्तू मला घ्यायच्या होत्या, तर त्याच्यासाठी मी इथं आलेली होती. आणि आईने केले होते पोळीचे पोहे, ते पोळीचा भुगा म्हणतात. तर इथं ना मी खायला बसली, एकच घास तोंडात घातलं तर मला ते धकतच नव्हतं, मला ना ते कुरडई करून टाकायचं पडलेलं होतं. परत म्हटलं मी कुरडा टाकायला बसेल आणि आभाळ लगेच गरगर फिरत येईल. तर मग तुम्ही इथं बघू शकता मी इथं खायला बसले तर मला एकच घास असा जड झाला डायरेक्ट तोंडामध्ये. मम्मीला म्हटलं मला एक फक्त दोन एक ग्लास पाणी दे म्हटलं, मी लगेच मला आता नाही खाणार म्हटलं, मी खाईल म्हटलं मी नंतर, कारण की आता मला जेवणापेक्षा माझं ते काम खूप महत्त्वाचं होतं. असं वाटत होतं मी कधी ते उरकून टाकते आणि कधी नाही. तर माझ्यासारखं असं कोणाकोणाला होतं नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. माझ्या आईनं आईला वाटतं तिखट लागलं काहीला, तर ती कॅटली घेऊन आली होती. तर म्हटलं मला तेल नाही लागत गं, फक्त मला पाणी then वर, मला वरती जाऊ दे, ते झालेलं आहे ते टाकून देते मी पटापट, जेणेकरून म्हणजे एक आपलं काम तरी उरकून पडेल.
तर आता मला हे कुरड्या झाल्यावरती ता तांदळाच्या पापड्या पण करायच्या आहे. तर तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत सगळे व्हिडिओ बघा आणि सगळ्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला तुमच्या को आणि कोणाकोणाला आईवडिला म्हणजे आईकडून कुरड्या पा कुरडी पापड येतात नक्की कमेंट करून सांगा. मला तर काही येत नाही आणि मी काही मागू पण शकत नाही. तर म्हणून मला पप्पाकडे येऊन कुरड्या करायचं काम पडत आहे आणि विकतही घेण्यासारखी कंडिशन नाही आहे, त्याच्यामुळे मी स्वतःच घरी बनवत आहे. आणि येताना मला जमतं नाही जास्त, आपलं घर स्वतः पोटापुरतं पण झालं तर खूप आहे. तर मी ना एक बाजूच्या गच्चीवरती टाकणार आहे बरं का त्या कुरड्या. तर तुम्ही सगळ्यांनी बघा की मी कोणत्या ठिकाणी टाकते. मी तर म्हणत होते आपल्या गच्चीलाच बरे, पण आमच्या गच्चीवर ना खूप भांडे, पाण्याच्या टाक्या, खूप अडचण झाल्यामुळे आम्हाला काही टाकता येत नाही आहे. पण असं जाऊ द्या, बाजूचे पण जे कोणी आहे ते पण चांगले आहे, ते काही म्हणत नाही. फक्त म्हणजे एवढंच की आपलं साफसफाई ठेवायची, टाकायचं आणि आपण पण सगळं स्वच्छ करूनच काही काम करतो. आणि आता इथं ना चीक घोटा घोटाना डायरेक्ट दहा वाजायला आले होते आणि मी इथं चीक वगैरे घोटला, पाण्याने त्याला चेक केलं. मी आता इथं झाडाला वरती आली होती ना, तर एवढे चटके लागत होते, एवढं गरम लागत होतं, फार मला अक्षरशः झाडाच्या वेळेस त्रास होत होता. तर तुम्ही इथं बघू शकता मी या साडीवरती टाकणार आहे. आणि जा तर तुम्ही कशावरती टाकतात, कोणी लोक काडवरती टाकतात, जे आपण गहू वगैरे कटिंग करतो बघा, त्याच्या खालचा तो काड उरतो बघा, त्या त्या काडावर पण टाकतात. कोणी कोणी पलंगावरती असं धो धोतर वगैरे असतं कोरं व्हाईट, त्याच्यावर पण टाकतात. आणि कोणी कोणी असं साड्यांवरती पण टाकतात. आमच्या इकडे साड्यांवरती पण टाकतात, तुमच्या इकडे टाकतात का नक्की कमेंट करून सांगा. तर इथं बघू शकता पिल्लू आणि मी आम्ही दोघं मिळून इथं आथरत आहो खाली. आणि पिल्लू पण मला फार अशी मदत करू लागतो बरं का. त्याचं असं कधीच हे नाही आहे, बाकीच्या मुलांपेक्षा तो खूप एवढा वेगळा आहे ना, त्याला समज पण खूप आहे बरं का. कळतं की आईला आपण कोणत्या याच्यात मदत केली पाहिजे किंवा आईला कुठे समजून घेतलं पाहिजे. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं साडी वगैरे आथरली आणि जे काय बाकीचं आहे पातेलं, टोपलं, चिकाचं भगुणं हे सर्व मी घेऊन एका ठिकाणी ठेवणार आहे, जेणेकरून म्हणजे आपल्याला फार परत परत चक्कर मारायचं काम पडणार नाही. ते इथं बघू शकता आईकडून मी पातेलं घेतलं होतं चिकाचं. आईने चिकाचं पातेलं दिलं, एक परात दिली, एक चम्मच दिला आणि बाकीचं ते सूर्याचं सामान आहे, टोपलं आहे, ते सगळं मी जमा करून घेतलं. आणि आता इथे ना बसल्या बसल्या मस्तपैकी कुरड्या करणार आहे. तर मला संपूर्ण कुरड्या व्यवस्थित टाकता येतात का नक्की कमेंट कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांनी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला संपूर्ण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. ते इथं बघू शकता मी आता एक सुऱ्या भरून घेतलेला आहे. आणि पिलूला सांगत होते थोडं थोडं शूट वगैरे काढ म्हटलं, म्हणजे सगळ्यांना दाखवता येईल व्यवस्थित. तर तो त्याचं त्याचं काम करत होता बरं का, शूट करायचं तर तो शूट पण करायचा, म्हणजे सगळी मदत करू लागतो मला.
मग मी त्याला म्हटलं चल व्यवस्थित शूट कर म्हटलं, तर त्याला कळतं लगेच की कसं शूट करायचं काय. माझ्यापेक्षा त्याला फार कळतं की क कोणत्या अँगलने शूट घ्यायचा, कसं छान दिसल, काय होईल काय नाही. तर तुम्ही आता इथं बघू शकता मी कोरडा टाकत आहे. तर कशा आल्या कोरडा नक्की सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
हॅलो फ्रेंड, नमस्कार. तुम्ही इथं बघू शकता मी इथं एकटीच कुरड्या करत आहे. ह्या पातेल्यामध्ये चीक घोटलेलं होतं आणि इथं भरते पण मीच आहे आणि इथं टाकते पण मीच आहे. साडीवर ते बघू शकता तुम्ही, इथं मी कुरड्या टाकलेल्या आहे, कारण की माझी आजी आता थकलेली आहे, आता तिला बरं पण नाही ना, त्याच्यामुळे मग मी एकटीच करते कुरड्या. तर संपूर्ण व्हिडिओ
इथं सकाळी सकाळी उठल्या उठल्या जर केलं असतं ना तर एवढा उन्हामध्ये कुरडे टाकायचं काम पडलं नसतं. पण असं जाऊ द्या, जे जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. थोडंसं थांबून केल्या. आणि इथे एक आजी आली होती, ती पण मला विचारत होत्या झालं का म्हणे कुरड्या. म्हटलं आजी चालू आहे म्हटलं कुरड्या. आणि ही गच्ची त्यांच्याच मुलाची आहे. तर इथे बहीण करत होती खाली स्वयंपाक वगैरे आणि तिचा छोटा मुलगा आहे तर तो सारखं मागे मागे फिरतो ना, तर मी काही तिला म्हटलं नाही. आणि आई पण थोडंफार घरात भांडी वगैरे असतात किचनवर, तर ते धुवायचं काम करत असेल. तर मग मी काही दोघींना पण म्हटलं नाही की भरू लाग म्हणून. आणि थोडंसं होतं तर म्हटलं त्यात काही एवढं मदतीची गरज नाही, त्यासाठी मग मी संपूर्ण कुरड्या स्वतः टाकून घेतल्या आणि बाकीच्या तिळाच्या पण करणार आहे. तर तुम्ही तो पण व्हिडिओ नक्की बघा. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि असेच आपले व्हिडिओ बघत जा. आणि साधे सिंपल व्हिडिओ असतात माझे, त्यात काही वेगळं काही विशेष नसतं. जसं माझं जीवन आहे मी तसेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते.
तर माझं सिम्पल जीवन तुम्हाला बघायला आवडेल का, की मी म्हणजे काय काय करते काय नाही. प्रत्येकाचं आयुष्य हे वेगळं असतं, प्रत्येकाचे दिवस, प्रत्येकाचे टाईम, प्रत्येकाची वेळ सारखी नसते, बरोबर आहे. तर चला, मी माझी डेली लाईफ शेअर करत असते. तर माझी डेली लाईफ तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.